सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला जेव्हा बाबरीचा ढाचा पडला त्यावेळेला जे महाराष्ट्राबद्दलचे शिवसैनिक गेले होते बाळाजंदगावकर आणि तो ढाचा जेव्हा पडला ढाचा पडल्यानंतर तेथे जो ज्या मिठा होत्या एक मीठ त्यावेळेला बाळानंद गावकर घेऊ झाले होते त्याच्याकडे सध्या दोन विटा होते एक आई त्यांच्याकडे होती त्यावेळेचं कन्स्ट्रक्शन काय होते का चांगलं होतं कन्स्ट्रक्शन विचारा कारण टेंडर हातामध्ये मी देतो याच वजन करून बघा पण आज जर आता बाळा नांदगावकरांनी ही तुम्हाला दिलेली आहे तो एक ऐतिहासिक दिवस होता आज काय वाटतंय तुम्हाला खर तर ते त्यांना बाळासाहेब ठाकरेंना द्यायचं होतं ते आज नाही आहेत त्यामुळे ते तुमच्याकडे देत आहेत काय वाटलं त्यांनी हे दिलं तुमच्या हातात हा तर ढाच्या पाडल्याचा पुरावा आहे आता मला राम मंदिर त्याच्या विटांमधलं बांधलं त्यातली पण एक विट आणायची म्हणजे ती उरली असेल ती अजून मला असं वाटतं मंदिर राहून आहे पूर्ण व्हायचं आहे तर आज बाळासाहेब नाही आहेत परंतु त्यांचं स्वप्न पूर्ण झालंय आणि त्याची त्यावेळीच म्हणजे बाळा नांदगावकरांनी मनात प्रण केला होता की मी देईन आणि ती आज तुमच्याकडे दिलेली आहे आज बाळासाहेब बसले तर त्यांना काय वाटलं खूप आनंद आनंद काय म्हटले असत असं काय काय डायरेक्ट साईटी वरती गेलो